शहापूर पोलिसांनी मोबाईल चोरट्यांना घेतले ताब्यात, पाच मोबाईल व तीन मोटरसायकली हस्तगत. शहापूर पोलिसांनी मोबाईल चोरट्यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून पाच मोबाईल व तीन मोटरसायकली असा एकूण एक लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामध्ये हर्षवर्धन शिवकांत काटे, वय वर्ष एकोणीस, राहणार गणेशनगर, गल्ली नंबर चार, शहापूर व बबलू उमाजी जुवे, वय वर्ष बावीस, राहणार गोलघुमट, लोकमान्य नगर, कोरोची अशा दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की गणेशनगर येथील शुभम पाटील यांच्या यंत्रमाग कारखान्यात फिर्यादी हे कामास असून ते कारखान्याच्या वरील मजल्यावर असलेल्या कामगार खोलीत राहतात. तर तीस जून दोन हजार पंचवीस रोजी ते आपल्या खोलीत झोपले असता हर्षवर्धन काटे व बबलू जुवे यांनी खोलीच्या खिडकीतून आत हात घालून दरवाजाची कडी काढून आत प्रवेश केला व फिर्यादी यांच्या उशाजवळ ठेवलेला मोबाईल हँडसेट चोरून नेले असल्याबाबत त्यांनी शहापूर पोलिसात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी चोरट्याचा शोध सुरू केला होता. सदरच्या तपासामध्ये गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी बातमीदारामार्फत माहिती काढून हर्षवर्धन काटे व बबलू जुवे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील व इतर दोन असे पाच मोबाईल हँडसेट तसेच चोरीचे गुन्ह्यातील दोन व गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल असे एकूण तीन मोटरसायकली असा एकूण एक लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आयुब गडकरी, रोहित डावाळे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे, एवाजी चळचूक आदींच्या पथकाने केली. तर अधिक तपास शहापूर पोलीस करत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.